जर तुम्हाला लेदरच्या वेगवेगळ्या बॅग, पाऊच, वॉलेट असं साहित्य विकत हवं असेल तर धारावीमधील या दुकानाला नक्की भेट द्या. इथे तुम्हाला लेदरच्या वेगवेगळ्या मटेरियलचे वेगवेगळे साहित्य विकत मिळेल.
माझं नाव प्रकाश खोत आहे आणि आमच्या शॉपचं नाव आहे leather म्युझियम. ही बघा, ही लॅपटॉप बॅग आहे प्युअर लेदरमध्ये. प्युअर लेदरमध्ये बॅगी तुम्हाला भरपूर कमी भेटणार. 90% तुम्हाला मार्केटमध्ये मेड इन चायनाच्या वस्तू मिळतात, त्या जास्त करून फॅन्सी असतात, पण त्याची लाईफ कमी असते. आणि हे जे जेन्युइन leather आहे हे लिमिटेड कंपनीज ठेवतात, म्हणजे मोठमोठ्या ब्रँड्स वगैरे आहेत ते ठेवतात आणि एक आमच्याकडे मिळतं leather म्युझियममध्ये. हे तुम्हाला ब्रँडेड म्हणजे चांगली क्वालिटी आहे ना, प्रीमियर क्वालिटी, आणि हे लवकर खराब होत नाही. हे तुम्ही 4 वर्ष वापरा, 5 वर्ष वापरा किंवा 10 वर्ष वापरा, हे खराब होणार नाही. फक्त झिजून जाईल हे, पण खराब कधीच होणार नाही. आणि जे नॉन leather असतं ना, ते तुम्ही वापरा किंवा नका वापरू, 6 महिन्यामध्ये ते पूर्ण असे ते पापड्या छिलक्या त्याच्या निघून जातात, म्हणजे त्याचं ते पूर्ण मॅट होऊन जातं, खराब होऊन जातं ते. ऑफिस वेअरसाठी आता ही न्यू कलेक्शन आलेली आहे बॅकपॅकमध्ये. बायकर्स पण यूज करतात आणि ऑफिस वेअर पण चालते. स्टायलिश बॅग आहे, एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे. ह्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर मिळतील आणि 4 ते 5 डिझाईनसुद्धा मिळतील. यांची कॉस्ट 3000पासून स्टार्ट होते, अराउंड 6000पर्यंत आहे. वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर, असे भरपूर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. हे सर्व डिझाईन्स आता न्यू कलेक्शनमध्ये आहेत. फाईल, पेपर, लॅपटॉप, चार्जर सर्व ठेवण्यासाठी क्लासिक लुकमध्ये आहेत. फुल ग्रेनमध्ये आहे leather. यांची कॉस्ट तुम्हाला 4000, 4500पर्यंत येईल. हे सर्व नवीन कलेक्शन आहे. हे आमचे सर्व होम प्रोडक्ट आहेत. वॉच केसमध्ये टोटली प्युअर लेदरमध्ये आहे. हे वॉच केस आहे. त्यानंतर तुम्हाला असे पाउचेस मिळतील या टाईपमध्ये. हे सर्व न्यू कलेक्शनमध्ये आहे. त्यानंतर अशा टाईपचे ट्रॅव्हल पाऊच मिळतील पासपोर्ट वगैरे ठेवण्यासाठी. ही टॉयलेटरी किट आहे. हे सर्व आता न्यू लॉन्च केलेले पॅटर्न. त्यानंतर अशा टाईपमध्ये ज्वेलरी बॉक्सेस आहेत छोटे छोटे. हे सर्व आमचे आर्टिकल आहेत, हँडमेड प्रोडक्ट आहेत सर्व. प्लस आम्ही कस्टममेड पण बनवतो. तुमचा काही एखादा प्रोडक्ट असेल ना, तो आम्ही मेक टू ऑर्डर बनवूनसुद्धा देतो.
तुम्हाला लेदरच्या वस्तूंची खरेदी करायची असेल तर या दुकानाला नक्की भेट द्या. निकिता महेंद्र, local 18, Mumbai.